वाघमारे एक एक कुत्रं मारायचं काम आहे, लायकीच नाही. हे यूट्यूब चॅनलवर भुकणारे काही अवलादी आहे. त्याला ही भगतसिंग असेल, राजगुरू असेल, सुखदेव सारखे आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्हीही बलिदान देण्यासाठी तयार आहे समाजासाठी. ही समाजाचा मराठा समाज ही जात लढवय्या जात आहे, देणारी जात आहे. आजपर्यंत आमच्याकडे होतं, आम्ही देत आलेलो आहे. तेव्हा आज भलेही आरक्षणाची गरज आम्हाला नसेल, पण आमच्या येणाऱ्या पिढ्या, आमच्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये
काय प्रतिक्रिया येते?
सर्वांना जय शिवराय. आपण बघू शकतोय, संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. काल 25 जानेवारीला मनोजदादांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. त्यांची प्रकृती अत्यंत खराब होती. सर्व समाज बांधवांनी मनोजदादाला विनंती केली होती की दादा, आता तुम्ही उपोषण करू नका. पण दादानी एकदा निर्णय घेतला तर ते आमरण उपोषण चालू करतातच. हा इतिहास आहे. आता हे आठवं उपोषण आहे. पण सगळ्या समाज बांधवांनी एक ठरवलं होतं की दादा, मग आता तुम्ही स्वतः एकट्या जीवाची चाळणी करून घेणार नाही, आम्हीही तुमच्यासोबत सामूहिक आमरण उपोषण करू. तर आपण बघू शकतो, हे बांधव हे कालपासून यांनी मनोजदादासारखंच आमरण उपोषण चालू केलेलं आहे. जवळजवळ 150 ते 200 समाज बांधव यांनी सामूहिक आमरण उपोषण चालू केलं. काही जणांना त्रास चालू झाला तर त्यांचं रुटीन चेकअप झालेलं आहे. सर, मला काल उपवास होता. मी माळकरी माणूस आहे, मला एकादशीचा उपवास असतो. मी काल दिवसभर मी इथं आलो होतो, तर मी काल दिवसभर फराळ केलं नाही. तर मला माहिती आहे, माणूस राहू शकत नाही, पाणी आणि अन्नाविना माणूस राहू शकत नाही. मला काल चक्रा येत होते अक्षरशः संध्याकाळी. मी ह्या सगळ्या बांधवांना हॅट्सऑफ करतो. यांनी समाजासाठी यांनीही स्वतःच्या शरीराची म्हणजे दुर्दशा करणं लावलेली आहे. यांनाही आम्ही समजवण्याचा प्रयत्न केला, पण यांनी सांगितलं की जोपर्यंत मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषण सोडत नाही आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, अशी या सगळ्यांच्या भावना आहे. खरंच म्हणजे समाजाप्रती किती लोक त्याग. आज भलेही आरक्षणाची गरज आम्हाला नसेल, पण आमच्या येणाऱ्या पिढ्या, आमच्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये, गणगोतामध्ये सगळ्यांना आरक्षणाचा फायदा व्हावा, आमचे पोरं शिकावं, आमच्या पोरं नोकऱ्याला लागावं, आमच्या याचा उद्धार व्हावा मराठा समाजाचा. मराठा समाज ही जात लढवय्या जात आहे, देणारी जात आहे. आजपर्यंत आमच्याकडे होतं, आम्ही देत आलेलो आहे. तेव्हा आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती, जेव्हा इतर समाजाला आरक्षण दिलं जात होतं. पण आज आमच्या समाजाला आरक्षणाची गरज आहे. त्यासाठी आम्ही शहीद भगतसिंग असेल, राजगुरू असेल, सुखदेव सारखे आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्हीही बलिदान देण्यासाठी तयार आहे समाजासाठी. ही भावना आमची या ठिकाणी आम्ही बोलून दाखवते.
काही जण म्हणतात की जरांगे पाटलांनी सीसीटीव्ही.
कॅमेरे लावून उपोषण केलं.
ते जे म्हणत आहेत त्यांना मी चॅलेंज करतो. जो कोणी म्हणला असेल, मला माहीत नाही. कोण म्हणलं? नवनाथ वाघमारे. ते त्याचं नावच वाघमारे आहे. म्हणजे ते नाव असे उलटे असते, काळे गोरे असते. ज्याचे आडनाव काळे असते ते गोरे असते आणि ज्याचे गोरे असते ते काळे असते. तसे हे वाघमारे एक एक कुत्रं मारायचं काम आहे, लायकीच नाही. हे यूट्यूब चॅनलवर भुकणारे काही अवलादी आहे. त्याला एक सांगू इच्छितो, तुम्हाला देणं घेणं काय? आम्ही आमचीच गोदडी फाटली, आम्ही आमची शिवतोय. तुला पाहायचं तर येऊन इथं तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवून द्या. या ठिकाणी सगळे CCTV कॅमेरे लागलेले. त्याला काही माहीत नसतं, ते उगं भुकायचं काम करते. काही काही आहे ते भाज्याकडे पाहून जिलेबी एक मागतं, एक वडापाव खातं, हे त्यातलं एक असू शकतं. हे कुत्रं बी मारू शकत नाही. तर ते आडनाव ते असे आम्ही घेतही नाही. मनोज जरांगे पाटील अशा लोकायला कधी व्हॅल्यू देत नाही, त्यांची नावं तोंडावाटी घेत नाही. तुम्ही विचारलं म्हणून मी त्या व्यक्तीबद्दल बोललोय. तर आम्ही जातीच्या आरक्षणासाठी लढतोय, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. तुम्ही प्रति आंदोलनं करता, जाती जातीमध्ये तेढ निर्माण काम करण्याचं काम करतात. आम्ही जाती सलोखा निर्माण करण्याचं काम करतो. आम्ही शांतिदूत बनून आम्ही शांततेच्या मार्गाने आमच्या एक मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही बसलेलो आहे. तुम्ही आम्हाला उचकवण्याचं काम करू नका. मराठ्यांचं रक्त सळसळतंय, पण आम्हाला लढा शांततेचा आहे. गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही आमच्या शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेत अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला बाजू मांडण्याचा अधिकार आहे, त्या पद्धतीने आम्ही संविधानाला सर्वोच्च मानून आम्ही शांततेच्या मार्गाने आमरण उपोषण केलं. आम्हाला उचकवण्याचं काम करू नका. आम्ही उचकत नसतो. त्यांचा डाव आहे की हे उचकावं, हे आंदोलन भरकटावं, पण आमचा नेता खंबीर आहे मनोज जरांगे पाटील. त्यांच्या आदेशापुढं आम्ही कुणी जात नाही. ते शांततेत लढते तोपर्यंत आम्ही शांततेत आहे. त्यांनी जेव्हा आम्हाला आदेश देतील त्यावेळेला चित्र वेगळं असेल.
काही जणांमध्ये प्रतिसाद कमी झाला, आता गर्दी होत नाही.
मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे, जे आपण ऐकतो वेडात मराठे वीर दौडले सात, ते 7 जण गेले होते. छत्रपती शिवरायांनी त्यांना सांगितलं होतं, तुम्ही गनिमानला सोडून वापस का आले? जोपर्यंत त्यांचा शिरकाव करत नाही तोपर्यंत मला तोंड दाखवू नका. ते जसं वेड्याच्या भरात ते 7 जण जाऊन पुऱ्या याला हे झालं होतं. तर आम्ही जरी मूठभर जरी असलो पण मराठ्यांचा इतिहास हा गौरवास्पद इतिहास आहे. आम्ही किती असलो, आम्ही 6 कोटी मराठी आहे. आता तुम्ही जर आंतरवाली सराटीत बघितलं, हजारोंच्या संख्येने जथ्थेच्या जथ्थे या ठिकाणी येऊन चाललेले, पार्किंग अक्षरशः फुल झालेले आहेत. कोण म्हणतं गर्दी कमी झाली? ज्यांना वाटतंय ना त्यांनी या ठिकाणी येऊन पाहायचं आहे. गर्दी हजारोंच्या संख्येने येत आहे. आणि जर मनोज जरांगे पाटलांच्या जीविताला काही झालं तर मग मराठ्यांची ताकद काय हे त्यांना कळल. माझी सरकारला प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबावर पूर्ण विश्वास आहे. 2014ला जेव्हा ते मुख्यमंत्री झाले त्यांनी आरक्षण दिलं होतं. ते आता पूर्ण बहुमतात आहे. त्यांनी आरक्षण देऊन मराठ्यांचा मराठ्यांकडून आता जेसीबी, हजारो जेसीबींच्या स्वागत, त्यांचं आम्ही स्वागत करू. एकनाथ शिंदे साहेबांनी तर आम्हाला कुणबीच्या नोंदी भरपूर मिळवून दिलेल्या आहे. आताही आम्हाला विश्वास आहे, एकनाथ शिंदे साहेबांनीही फडणवीस साहेबांना आणि अजितदादा यांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला आरक्षण लवकरात लवकर आमच्या पदरात पाडून द्यावा आणि एक नवा इतिहास या महाराष्ट्राचा घडवावा.
एक मराठा मराठा.
लाख मराठा.